मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खालील शब्दातील देशी शब्द ओळखा. पर्याय पाहूयात. ए जाहीर, बी डबा, सी सामना, डी ढेकूण. उत्तर आहे डी ढेकूण. दुसरा प्रश्न, वीट या शब्दात समानार्थी असणार असलेला शब्द ओळखा. ए सिमेंट, बी कंटाळा, सी तिरस्कार, डी तिटकारा. उत्तर आहे बी कंटाळा, वीट येणे. पुढचा प्रश्न, वारा या शब्दाचा खालीलपैकी कोणता शब्द समानार्थी नाही? पर्याय पहा. ए अनिल, बी सलील, सी समीर, डी समीरन. बी सलील हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न, एक दिवसीय क्रिकेटमध्ये रोहित शर्माने किती वेळा द्विशतक केले आहे? ए एक वेळा, बी दोन वेळा, सी तीन वेळा, डी चार वेळा. उत्तर आहे सी तीन वेळा द्विशतक केले आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब येथे पोलीस श्वान प्रशिक्षण केंद्र उभारणार. पर्याय ए कराड, बी मिरज, सी बारामती, डी देहू. उत्तर आहे सी बारामती. सांगा पाहू उत्तर. अनिल सुनीलला म्हणाला, तुझ्या आईची मा आई माझ्या आईची सून, तर सुनील अनिलचा कोण? तुझ्या आईची आई माझ्या आईची सून, तर सुनील अनिलचा कोण? विचार करा आणि कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे.